एका गावात शिवा नावाचा गरीब पण प्रामाणिक शेतमजूर राहत होता. तो रोज सकाळी शेतात कामाला जायचा आणि संध्याकाळी थकून घरी यायचा. पैसा कमी मिळायचा म्हणून तो कायम तक्रार करत असे, मी एवढं काम करतो, पण माझ्या आयुष्यात काहीच वाढ का नाही? त्याला वाटायचं, नशीब त्याच्यावर मेहरबान नाही. एके दिवशी गावात दुष्काळ पडला. पाणी फार कमी झालं. प्रत्येकाला रोज दूरच्या विहिरीवरून पाणी आणावं लागत होतं. गावकऱ्यांनी एक स्पर्धा ठेवली. जो माणूस एका फेरीत जास्त पाणी आणेल त्याला इनाम दिलं जाईल. शिवानेही भाग घेतला. त्याने एक मोठी पण जुनी बादली घेतली आणि विहिरीकडे निघाला. तो परत येईपर्यंत अर्ध पाणी वाटेतच सांडायचं, कारण त्या बादलीला बारीक भेग होती. शिवाला राग आला, मीच कायम दुर्दैवी का? पण शेजारचा वृद्ध काका हसून म्हणाले, तुझी वाट पाहतो संध्याकाळी. संध्याकाळी तो वृद्ध शिवाला त्याच रस्त्याने चालवत घेऊन गेला. रस्त्याच्या कडेने सुंदर हिरवी रोपं उगवलेली होती. वृद्ध म्हणाले, तुझ्या बादलीतून सांडलेलं पाणी इथेच पडलं आणि या रोपांना पाणी मिळालं. तुला वाटत होतं की तुझी बादली निरुपयोगी आहे, पण तिच्यामुळेच हा मार्ग हिरवा झालाय. शिवाच्या डोळ्यात पाणी आलं. त्याला जाणवलं, माझ्या आयुष्यात सुद्धा काहीही वाया गेलेलं नाही. त्या दिवसापासून त्याने तक्रार करणं बंद केलं. त्याने स्वतःच्या उणीवा सुधारल्या, बादली दुरुस्त केली आणि मेहनतीसोबत संयम ठेवला. हळूहळू त्याचं आयुष्यही भरायला लागलं, अगदी त्या बादलीसारखंच. कथेचा बोध: प्रत्येक माणसात काही ना काही दोष असतो, पण त्या दोषातूनही काहीतरी चांगलं घडत असतं. तक्रार न करता प्रयत्न केल्यास आयुष्य सुंदर होतं. कमतरता सुधारली तर यश नक्की मिळतं. मित्रांनो, तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि अशाच कथा पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.